दोनला म्हणजे नेते उभे राहणार, उमेदवार राहणार आहेत. ते राजकारण.
नाही दादा, तो समाजाचा नेता, समाजाचा मालक मी नाही. समाज माझा मालक आहे. मी लेकरू म्हणून फक्त काम करतो. समाजाचा डाव टाकलाय फडणवीसांनी, मराठी प्रति डाव टाकणारच.
शेवटचा प्रश्न आहे, या संवाद दौऱ्यामधून मराठा नेत्यांना निर्वाणीचा इशारा आहे का?
एवढंच सांगणं आहे माझं. आणखीन तरी तुम्ही त्या दिवशी चूक केली. मी बोललो पक्षाला, तुम्ही नेत्याला आणि पक्षाला मोठं मानायला लागला, तुम्ही जातीला मोठं मानायला पाहिजे, कारण तुम्हाला मराठ्या जातीला मोठं केलेलं. मराठीचे आमदार आणि मंत्री तिकडून बोलले अधिवेशन अर्थसंकल्पाचं, अर्थसंकल्प मांडायचं सोडून दिवसभर मला अटक करा म्हणून मागणी करायला मराठ्यांची. माझं एवढंच म्हणणं आहे, गोरगरिबांच्या मराठ्याच्या पोराच्या अन्नात माती घालू नका तुम्ही तुमच्या नेत्यासाठी. तुमच्या नेत्याला सांगा मग आरक्षण द्यायचं, आमची आणि त्यांची दुश्मनी नाही. हेच मराठी त्यांना डोक्यात घेऊन नसते. तुम्ही जर पुन्हा पुन्हा चूक करता तर मराठी तुम्हाला माफ करणार नाही, अजिबात नाही.
पण आमदार मुटकुळे बोलले आणि लगेच त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली आहे.
हे मुटकुळे खटकुळे असे लय मोठे उताडा आला इथं महाराष्ट्रात, त्यांचे लय मोठे बोलले. हे कोण येतं मराठी बरोबर टायमाला सगळ्यांचं व्यवस्थित करणारे. मला माहित नाही कोण बोललं काय बोललं. आता पक्षाला बाप मानणारे लोक असले त्याला मी काय करू? जातीला बाप मानायला पाहिजे, कारण जात मोठी करते, पक्ष नाही. हे जात गोरगरिबांचे लेकरं मतदान करतात, गोरगरिबांचे लेकरं मतदान करतात तुम्हाला, कारण कधी काही काम आले ते म्हणून. गोरगरिबांच्याच मराठ्यांच्याच मुलक्यावर पाय द्यायला लागला तुम्ही पोरांच्या, त्यांच्या अन्नात विष घालायला. मराठी सोडणार आहेत का तुम्हाला? अजिबात सोडणार नाही.
हा संताप निवडणुकीत दिसेल समजा, हा संताप निवडणुकीमध्ये दिसेल.
दादा, मराठा बांधव जे आहेत मोठ्या संख्येने वाराणसीमध्ये फॉर्म भरणार आहेत.
ते समाज ठरवेल, समाज ठरवेल.
एक मिनिट दादा.
मी माझा अजेंडा फक्त आरक्षण आहे आणि मराठी आरक्षणाच्या विरोधात बोलला मी सोडित नाही त्याला, मग ते कोणत्या जातीचा असो.
दादा,
तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत.
नाही, फडणवीसांचं कारनामा आहे ना, मी सांगितलं ना तुम्हाला, त्यांना मला गुंतवायचं. इथून मागं झोपले होते का 6 महिने तुम्ही? 6 महिने तुम्ही झोपले होते का? किती द्वेष आहे मराठ्यांविषयी फडणवीसांच्या पोटात हे दिसलाय. उगाच ढेरी नाही वाढली, फुकट वाढत नाही, पोटाचे नळ फुगलेत त्यांच्या मराठा द्वेषाने. हे सोपं नाहीये, हे मराठ्याचा द्वेष आणि मराठ्यांनी त्यांना ओळखेल. आता तुम्हाला आणखीनच चूक दुरुस्त करते फडणवीस साहेब. आपलं आमचं ठरलेलं द्या, तुमचं आमचं शत्रुत्व नाही. आडवं शिरू नका, तुम्हाला मागात पडत.
दादा, असंख्य मराठा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.